shree yantra, rudra yantra, kuber yantra, Mahamrityunjay yantra, वाहन यंत्र, नोकरी प्राप्तीसाठी असणारं यंत्र, अशा बऱ्याच प्रकारच्या यंत्रांची नावं किंवा माहिती आपल्याला माहिती म्हणजे स्वामी आध्यात्मिक केंद्रांच्या स्टॉलवरती किंवा विविध पूजा साहित्यांच्या दुकानांमध्ये ही यंत्र मिळत असतात. पण याच्यापैकी कुठली यंत्र कुठल्या दिशेला ठेवायची किंवा कुठल्या जागी ठेवायची, त्याच्यातली देव्हाऱ्यात कुठली ठेवायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण मागच्या काही दिवसांपूर्वी पासूनच आहे ना मला व्हिडिओच्या खाली कमेंट येत आहेत की ताई हे यंत्र कशासाठी वापरलं जातं किंवा देवघरात कुठल्या कुठल्या प्रकारची यंत्र ठेवायची किंवा जे यंत्र तू देवघरात ठेवलंस त्याचं नाव काय किंवा त्याच्यापासून आपल्याला काय फायदे होतात, अशा बऱ्याच प्रकारचे प्रश्न मला विचारले गेले आहेत. तर म्हटलं चला त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ करूया. तर आजच्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असणार आहे की देवघरात आपल्याला कुठल्या कुठले यंत्र स्थापन करायचे आहेत आणि त्याचे कुठले प्रभावशाली फायदे आपल्याला होणार आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तर देवघरात आपण कुठले देव ठेवावे किंवा किती यंत्र ठेवावे हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून असतं. तर आता प्रत्येक गोष्ट काय केल्याने काही ना काहीतरी फायदा किंवा काही ना काही चांगली गोष्ट केली तर त्याचे उत्तम फायदे आपल्याला होतातच. पण अर्थातच जर आपल्याकडून सेवा झाली नाही तर आपण खूप प्रकारच्या मूर्त्या देवघरामध्ये ठेवल्या, प्रत्येक देवाची देवतेंची एक एक मूर्ती, खूप प्रकारचे यंत्र आपण देवघरात ठेवले आणि व्यवस्थितरित्या पूजा जर आपल्याकडून होत नसेल तर त्याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही. तर त्याच्यामुळे जर तुम्ही कुठलीही गोष्ट खरेदी करत आहात किंवा देवघरात जर त्याची स्थापना करत आहात तर त्याची योग्यरित्या पूजा किंवा त्याच्यावरती सेवा आपल्याकडून होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे फक्त व्हिडिओ बघून आपण कुठलीही गोष्ट करायची नाही. जर मनापासून आपल्याकडे वेळ असेल आणि ती गोष्ट आपल्या दैनंदिन आयुष्यात आपल्याकडनं होणार असेल तरच आपण ती देवघरात किंवा घरात स्थापन करायची आहे. तर आता प्रामुख्याने मी तुम्हाला तीन महत्त्वाच्या यंत्रांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. ते तीन यंत्र आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. तर सगळ्यात पहिलं यंत्र कुठलं ते आतापर्यंत सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे की सगळ्यात महत्त्वाचं यंत्र म्हणजे shree yantra आपल्या देवघरात असायला हवं. दुसरं म्हणजे kuber yantra आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचं आहे आणि तिसरं यंत्र महामृत्युंजय यंत्र किंवा rudra yantra आपण ज्याला म्हणतो ते rudra yantra आपण आपल्या देवघरात स्थापन करणार आहोत. तर प्रामुख्याने ही तीन महत्त्वाची यंत्र स्वामी आध्यात्मिक मार्गानुसार आपल्याला गुरुमाऊलींनी देवघरामध्ये स्थापन करायला सांगितलेली आहेत. तर आता प्रत्येक यंत्राबद्दल मी तुम्हाला थोडी थोडी माहिती देते आणि ते यंत्र कसं दिसतं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. स्थापन कसं करायचं आणि त्याचे काय फायदे होतील ते सुद्धा मी तुम्हाला आता पुढे सांगते. सगळ्यात पहिलं यंत्र म्हणजे shree yantra. आता बदलत्या काळानुसार आणि आजच्या गरजेनुसार प्रत्येक जो कोणी मनुष्य आहे तो पैशाच्या मागे पळत आहे, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीच्या मागे पळत आहे. कारण की तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण किती जरी नाही म्हटलं तरी लक्ष्मीची स्थिरता आपल्या घरात महत्त्वाची आहे. कारण लक्ष्मी माता जर स्थिर स्वरूपात आपल्याकडे असतील तरच बाकीच्या गोष्टींना वाटचाल मिळते. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल किंवा काहीतरी हवं असेल तर त्याच्यासाठी पैसा हाच एक पर्याय आहे. ते जर आपल्याकडे असेल, लक्ष्मी धन जर आपल्याकडे असेल तरच आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. तर आता प्रत्येकाला लक्ष्मी मातेंची स्थिरता आपल्या घरात हवी असते, तर ती स्थिरता आपल्या घरात टिकून राहावी किंवा धनधान्यांचे साठे आपल्याकडे असावे आणि माता लक्ष्मींची अवकृपा आपल्यावर होऊ नये त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे यंत्र आहे जे देवघरात स्थापन केलं जातं ते म्हणजे shree yantra. तर shree yantra म्हणजे काय, हे मा-, देवी महालक्ष्मींचं आसन आहे. तर आता प्रत्येक देवता कुठल्या ना कुठल्या आसनावरती विराजमान असतात. तर धनधान्यांची जी कृपा आहे, धनलक्ष्मीची जी कृपा आहे ती आपल्याला महालक्ष्मी मातेंकडून होत असते. तर महालक्ष्मी मातेंचं आसन हे shree yantra असं मानलं जातं. तर shree yantra जर आपल्या देवघरात आपण स्थापन केलं तर त्याच्यामुळे आपल्याला एक फायदा होतो. म्हणजे काय, तर आपण माता लक्ष्मींना बसण्यासाठी एक आसन आपल्या देवघरात स्थापन करत असतो. तर त्याच्यामुळे काय होतं, लक्ष्मी माता जेव्हा आपल्या घरात येतात ना तर त्या, अ, पायी स्वरूपात येत नाहीत, म्हणजे उभ्या उभ्या आल्या आणि निघून गेल्या असं होत नाही. तर देवघरात जर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना केली ना तर त्याच्यामुळे अखंड लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्या घरात धनधान्याची किंवा पैशांची कमतरता भासत नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी shree yantra स्थापन केल्यामुळे होते. त्याचबरोबर जर तुमची काही इच्छा असेल की, अ, आपलं लवकरात लवकर घर व्हावं किंवा नोकरीत प्रावीण्य मिळावं आपल्याला, म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्या मनात असतात की पैसे अडक्याची आपल्याला कमतरता भासू नये आणि आपल्या घरात जी काही सुख शांती किंवा लक्ष्मी माता ज्या येत आहेत त्या स्थिर स्वरूपात असाव्यात, तर त्याच्यासाठी आपल्याला देवघरात shree yantra स्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता shree yantra तुम्ही कुठल्याही शुभवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला किंवा शुक्रवारी कुठल्याही देवीच्या वारी घरात तुम्ही स्थापन करू शकता. shree yantra कसं स्थापन करायचं किंवा त्याच्या स्थापनेचा विधी काय याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. जमलं तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करते. तर श्रीयंत्राची स्थापना करताना आपल्याला त्याच्यावरती शो-, सोळा वेळा श्री सुक्ताचा अभिषेक करायचा असतो. त्याचबरोबर जे, अ, अ, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला स्थापनेच्या विधीच्या वेळेस अभिषेक म्हणजेच पाण्याचा अभिषेक करताना करायच्या असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या देवघरात ते यंत्र स्थापन करायचं असतं. त्याचबरोबर स्थापनेच्या विधीमध्ये आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा करायचं असतं. तर shree yantra प्रामुख्याने दिसायला हे अशा प्रकारचं असतं. अ, मला माहित नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसतंय का, तर बघा, असं चौकोनी उभ्या स्वरूपातलं असतं, त्याला हे असं टोक असतं आणि असं कमळाच्या स्वरूपाचा आकार असतो, पायऱ्या पायऱ्यांचं ते यंत्र असतं. तर जमलं तर मी त्याचा फोटो इथे वरती डिस्प्ले करण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारचं हे यंत्र कुठल्याही स्वामी आध्यात्मिक केंद्राच्या स्टॉलवरती मिळतं. तर ते घेतल्याबरोबरच तुम्ही कमळगठ्ठ्याची माळ सुद्धा घ्या. तर कमळगठ्ठ्याची माळ जी आहे ही श्रीयंत्रावर ठेवायची असते आणि अशा प्रकारे हे यंत्र आपल्याला देवघरात तिसऱ्या पायरीवरती स्थापन करायचं असतं. तर याचा जो सविस्तर व्हिडिओ आहे की याच्यावर कुठल्या कुठल्या सेवा करायच्या ते मी येणाऱ्या पुढच्या पार्टमध्ये सांगेल. तर अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्र हे स्थापन करायचं असतं लक्ष्मी प्राप्तीसाठी. श्रीयंत्र जर आपण आपल्या देवघरात स्थापन केलं ना तर सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला होते. कुठल्याही प्रकारची चणचण किंवा अडचण पैशा स्वरूपातली आपल्याला कधीही भासत नाही. फक्त त्याच्यासाठी आपल्याला वेळोवेळी श्रीयंत्रावर सेवा करणं महत्त्वाचं आहे. नुसतं आपण देवघरात आणलं आणि ते ठेवलं आणि त्याच्यानंतर जर त्याच्यावर काही सेवा करत नाही राहिलं तर त्याच्याने आपल्याला फायदे होणार नाही. तर त्याच्यावर कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत त्या मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर स्थापनेचा विधी सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. कुबेर यंत्र. तर सगळ्यात दुसरं महत्त्वाचं यंत्र जे आपल्याला आपल्या देवघरात स्थापन करायचं आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. तर कुबेर यंत्र म्हणजे काय, तर भगवान कुबेरांचा भंडार आणि त्यांचं आसन. तर आपल्या घरात जी लक्ष्मी येते किंवा धनधान्य येतं तर ते आकर्षित करण्याचं जे काम आहे ते कुबेर यंत्र करत असतं. म्हणजे कुबेर यंत्र जर आपण देवघरात स्थापन केलं तर त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा फायदा आपल्याला काय होतो, तर आपल्या घरात येणारी जी लक्ष्मी असते किंवा धनधान्य असतं तर त्याला आकर्षित करून घेण्याचं काम आणि ते टिकवून ठेवण्याचं काम जे आहे ते कुबेर यंत्राकडे असतं आणि ते यंत्र आपल्याला त्याप्रमाणे ते फायदे देत असतं. तर कुबेर यंत्र जर आपण आपल्या घरात ठेवलं ना तर या ज्या काही गोष्टी आहेत त्या आकर्षित करण्यात आपल्याला खूप मदत होते. तर कुबेर यंत्र कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे सुद्धा मी स्वामी आध्यात्मिक मार्गाच्या केंद्राच्या स्टॉलवरूनच घेतलेलं आहे. कुठल्याही स्वामी केंद्राच्या स्टॉलवरती तुम्हाला हे कुबेर यंत्र मिळेल. हे अशा प्रकारचं दिसतं. याचा सुद्धा फोटो मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. जे प्रत्येक यंत्र मी तुम्हाला दाखवते आहे ना ते दोन साईजमध्ये मिळतं, एक छोटं मिळतं आणि मोठं मिळतं. तर तुम्ही कुठलंही घेऊ शकता, दोन्हींचे फायदे सेमच असतात, सारखेच असतात. आपण त्याच्यावरती किती सेवा करतो त्याच्यावरून ते फायदे किंवा ते फायदे अवलंबून ठरतात. म्हणजे आपण जशी पद्धतीने सेवा करू तसे तसे आपल्याला फायदे मिळत जातात. तर कुबेर यंत्र जर आपण आपल्या घरात ठेवलं तर कुठल्याही प्रकारची धनधान्याची कमतरता जी आहे ती भासत नाही आणि ती टिकवून ठेवण्याची म्हणजे जे काही धन आपल्या घरात येतं तर ते व्यवस्थितरित्या कसं टिकवून ठेवायचं, म्हणजे साठवून कसं ठेवायचं किंवा ते साठवण्यात कशा प्रकारे मदत होईल तर तीही या यंत्रावर केल्यामुळे होते. या यंत्रावर जर तुम्ही वेळोवेळी सेवा करत राहिला तर ज्या काही गोष्टी वस्तू स्वरूपात, धन स्वरूपात, लक्ष्मी स्वरूपात आपल्या घरात येतात त्या टिकवून ठेवण्याची मदत जी आहे ते आपल्याला कुबेर यंत्र करत असतं.
कुबेर यंत्राची स्थापना केल्यावर आपल्याला आर्थिक नफा तर होतोच, पण नोकरी बाबतीत जर काही अडचण असेल किंवा नोकरी ठिकाणी काही अडचण असेल किंवा घरात जसं की धनधान्य असतं ते संपून जातं, अशा प्रकारच्या ज्या काही समस्या असतात ना त्याचे साठे टिकवून ठेवण्याचं किंवा त्या गोष्टींमध्ये आपल्याला प्रगती देण्याचं जे काम आहे ते कुबेर यंत्र करत असतं. तर हे सुद्धा तिसऱ्या पायरीवरती आपण देवघरात स्थापन करत असतो. श्री यंत्राच्या शेजारी किंवा उत्तर किंवा ईशान्य दिशेला आपण हे यंत्र स्थापन करायचं आहे. तर यंत्र स्थापनेचा विधी काय किंवा ते कशा प्रकारे स्थापन करायचं आणि यंत्राची जी सविस्तर माहिती आहे ती आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करते. आता तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं यंत्र म्हणजे रुद्र यंत्र. आता मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले होते की ताई रुद्र यंत्र देवघरात का ठेवायचं किंवा त्याचे काय फायदे होतात. तर रुद्र यंत्र म्हणजे काय ते मी तुम्हाला आधी सांगते. तर रुद्र यंत्र म्हणजे काय, जसं shree yantra म्हणजे महालक्ष्मींचं आसन किंवा आई लक्ष्मींचं आसन असतं, तसं रुद्र यंत्र जे आहे हे भगवान शंकरांचं आसन आहे. भगवान शंकरांचा याच्यावरती वास असतो. तर रुद्रयंत्र हे दिसायला थोड्याफार प्रमाणात श्रीयंत्रासारखंच असतं, पण दोघांची आकृती आणि निर्मिती अर्थातच वेगळी वेगळी आहे. याला सुद्धा तसाच पाकळ्यांचा आकार आहे, पण हे पूर्णपणे दिसायला आणि याचे जे काही फायदे आहेत ते वेगळे आहेत. दोन्ही यंत्र पूर्णपणे वेगळे आहेत. कारण मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं ताई श्रीयंत्र आणि रुद्रयंत्र दिसायला तर सारखंच दिसतंय, तर ते दोन्ही सेम आहेत का? तर नाही, श्रीयंत्र हे वेगळं आहे आणि रुद्रयंत्र पूर्णपणे वेगळं आहे. रुद्रयंत्र म्हणजे भगवान शंकरांचं आसन, त्यांचा वास या यंत्रावरती असतो. तर रुद्रयंत्र जे आहे ते देवघरात ठेवताना भगवान शंकरांची पिंड जिथे असते उत्तर दिशेला, तर तिथे जवळ तुम्ही ठेवू शकता, कारण हे भगवान शंकरांचं आसन आहे. तर रुद्रयंत्राचे फायदे काय किंवा रुद्रयंत्र देवघरात का स्थापन करायचं, तर जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आजच्या धकाधकीच्या जीवनात फक्त दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे आई लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती असणं किंवा आपले जे कोणी कर्ता पुरुष आहेत ज्यांच्यामुळे आपल्या घराला आर्थिक मदत होते, तर त्यांच्यावरती त्यांची कृपा असणं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जो जो काही पूर्ण परिवार आहे, आपलं कुटुंब आहे ते निरोगी असणं. या दोन गोष्टी ज्या परिवारात किंवा ज्या घरात आहेत ना ते आजच्या जगात सगळ्यात श्रीमंत परिवार असं आपण म्हणू शकतो. कारण आपल्याकडे कितीही पैसा असला, जमीन असली आणि आपलं आयुष्य जर निरोगी नसलं, जर आपल्याला कुठल्याही प्रकारची व्याधी असली तर ती सगळी लक्ष्मी जी आहे ना ती मातीत मिळते, म्हणजे त्याचा आपल्याला काही फायदा असू शकत नाही. आपला बँक बॅलन्स कितीही मोठा असला पण आपला आयुष्याचा बॅलन्स जर कमी असला किंवा आपल्याला कुठली व्याधी असली किंवा आपलं शरीर जर निरोगी नसलं ना तर कुठल्याही गोष्टीला जे मूल्य आहे ते पूर्णपणे शून्य होऊन जातं. तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती निरोगी राहणं किंवा कुटुंबातील कुठल्याही प्र व्यक्तीला कुठलाही आजार होऊ नये किंवा जर कुठल्याही प्रकारचे आजार किंवा असे छोटे मोठे किरकोळ किरकोळ आजार जर तुमच्या कुटुंबात होत असतील तर ते कमी करण्यासाठी किंवा पूर्णपणे नाहीसे करण्यासाठी रुद्रयंत्र खूप मदत करतं.
तर जसं लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण shree yantra देवघरात स्थापन करतो ना, तशाच प्रकारे rudra yantra आपल्याला आपलं आयुष्य निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला देवघरात स्थापन करायचं आहे. कारण हे यंत्र कुठल्याही प्रकारची व्याधी तुम्हाला असू दे, अगदी कॅन्सरसारखे मोठ्यातले मोठे आजार याच्यामुळे बरे झाले आहेत असे अनुभव आपण आपल्या स्वामी केंद्रात ऐकतो. तर हे केंद्र देवघरात, हे rudra yantra आपण आपल्या देवघरात स्थापन केलं आणि वेळोवेळी याच्यावरती सेवा करत राहिली आणि अभिषेक करत राहिला तर ते कुठल्या वारी करायचं ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण जर सेवा करत राहिली आणि ते तीर्थ जर त्या आजारी व्यक्तीने पिलं किंवा आपण सेवा केल्यानंतर ते तीर्थ पूर्ण कुटुंबियांनी पिलं तर कुठल्याही प्रकारचा आजार, कुठल्याही प्रकारचं व्याधी त्या कुटुंबातील व्यक्तींना होत नाही. आणि ज्या कुठल्या कुटुंबामध्ये आजार आहेत तर ते त्या यंत्रावर जर सेवा करत राहिलेत आणि ते तीर्थ घेत राहिलेत ना तर प्रत्येक आजार हा मुळासकट बरा होतो. इतके अनुभव स्वामी सेवेकरांना याच्यामधून आलेले आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये कुठले व्यसनाधीन व्यक्ती असतील, म्हणजे खूप पैसा तुमच्याकडे येतो आहे पण तो पैसा त्या व्यसनामुळे नाहीसा होतो आणि नष्ट होतो, तर त्या गोष्टीला सुद्धा मदत करायला rudra yantra खूप महत्त्वाचं ठरतं. तर जर तुमच्या व्यक् घरातील व्यक्तींना कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल किंवा कु कुणीही वारंवार आजारी पडत असतील किंवा वृद्ध व्यक्तींना काही आजार असतील किंवा कुठल्याही छोट्या मोठ्या समस्या ज्या शरीराच्या बाबतीत, ज्या व्याधींच्या बाबतीत असतील, ज्या तुमच्या शरीराला जडत आहेत, तर त्याच्यासाठी rudra yantra खूप मदत करतं. जर तुमच्या देवघरात rudra yantra असेल आणि त्याच्यावर तुम्ही व्यवस्थितरित्या अगदी बरोबर अशी सेवा केली असेल आणि ते तीर्थ जर तुम्ही कुटुंबीय जर प्राशन करत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रोग होणार नाही किंवा तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचा आजार पण नसेल आणि ते मुळापासून नष्ट होईल. इतकं प्रभावशाली हे यंत्र आहे. तर जे तीन यंत्र मी तुम्हाला सांगितले, shree yantra, kuber yantra आणि महामृत्युंजय यंत्र अर्थातच rudra yantra, हे तीनही यंत्र तुमच्या देवघरात तुम्ही स्थापन लवकरात लवकर करा, याचे प्रभावशाली फायदे तुम्हाला दिसायला मिळतीलच. तर आता याच्यावरती कुठल्या सेवा करायच्या किंवा कुठल्या वारी सेवा करायच्या, कुठल्या कुठल्या प्रकारच्या सेवा करायचा, याचे जी काही संदर्भातली माहिती आहे ती मी येणाऱ्या पार्ट टू मध्ये तुम्हाला देईल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला सेवेचा व्हिडिओ लव बाकीचे जे तुमचे मित्रमंडळी असतील, परिवारातील व्यक्ती असतील तर त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण जेणेकरून आपण स्वामी मार्गाचा प्रचार करू तर त्यांना सुद्धा या गोष्टीचे फायदे होतील आणि त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.